नमस्कार मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी लागणारा, दुखावणारा आणि डोळे उघडणारा आहे. मित्रांनो, तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की तुम्ही कोणाला मनापासून मदत केलेली आहे, वेळ दिलेला आहे, विश्वास दाखवलेला आहे आणि त्या बदल्यात तुम्हालाच दुःखच देण्यात आलेलं आहे? मित्रांनो, कधी असं वाटलं आहे का की मी इतकं काही चांगलं करतोय तरी लोक माझ्याशी असंच का वागतात? कितीदा आपण नातं टिकावं म्हणून, मैत्री राहावी म्हणून, कुणाला वाईट वाटू नये म्हणून आपला स्वाभिमान बाजूला ठेवतो आणि प्रत्येकासाठी प्रत्येक वेळी हो म्हणतो. आणि मग काही लोक आपला हा स्वभाव कमजोरी समजतात. मित्रांनो, त्यांना वाटतं की हा काही बोलत नाही, हा नाही म्हणणार नाही, याच्यावर आपल्या हक्कच आहे, याला वापरलं तरी चालेल. पण खरी गोष्ट अशी आहे की वापरून घेणारे बदलत नाहीत, बदलायला तर आपल्यालाच सुरुवात करावी लागते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कोणाला वाईट दाखवण्यासाठी नाहीये, तर स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःचं मूल्य ओळखण्यासाठी आहे. कारण तुम्ही चुकीचे नाही, तुम्ही फक्त खूप चांगले आहात. पण समस्या काय आहे माहिती आहे का तुम्हाला? चांगुलपणासोबत मर्यादा नाहीत. आज आपण बोलणार आहोत असे लोक कसे ओळखायचे, ते आपल्याशी कसे खेळतात, ते मानसिकरित्या कसे वापर करून घेतात आपला, आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची मस्ती कशी उतरवायची, स्वतःचं रक्षण आणि सेल्फ रिस्पेक्ट कसा वाढवायचा. तुम्हाला माहिती आहे का सर्वात वाईट काय असतं? लोक वापरतात आणि वापरून झाल्यावर बदलतात. ते तुमच्या चांगुलपणाचं मूल्य नाही पाहत, ते पाहतात फक्त त्यांच्या फायद्याचा हिशोब. आणि आपण आपण शांत राहतो, विचार करतो, काही नाही, पुढच्या वेळी ठीक होईल. पण नाही, जो कोणी तुमचं महत्त्व ओळखत नाही तो कधीच ओळखणार नाही जोपर्यंत तुम्ही मर्यादा ठरवत नाही. माझी आज एकच विनंती आहे मित्रांनो तुम्हाला, हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्ही फक्त एक वचन द्या मला, आजपासून मी स्वतःला कधीही कमी समजणार नाही. तुम्ही जे आहात ते खूप मौल्यवान आहात, पण तुमचं मूल्य सांगणं तुम्हाला शिकावंच लागेल. कारण जर तुम्ही स्वतःला महत्त्व दिलं नाही तर जग तर अजिबातच तुम्हाला महत्त्व देणार नाहीये. आत्तापर्यंत आपण समस्या समजून घेतली, आता पुढे आपण बोलणार आहोत वापर करणाऱ्या लोकांना कसं ओळखायचं, त्यांना कसं उत्तर द्यायचं, कसं स्वतःला मजबूत करायचं. म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचं आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक निर्णय पुरेसा असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर मित्रांनो, नंबर एक, असे लोक ओळखायला शिका. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही लोक असे येतात की सुरुवातीला ते खूपच गोड, समजूतदार, काळजीवाहू आणि जवळचे वाटतात. त्यांची बोलण्याची स्टाईल, वागणूक, वापरण्यातले शब्द सगळंच इतकं सुंदर वाटतं ना की आपण लगेचच त्यांच्यावर विश्वास ठेवतो. आणि हाच तो क्षण असतो जिथे आपण चुकतो, कारण गैरफायदा घेणारे लोक कधीच सुरुवातीपासून उघडपणे दिसत नाहीत. ते तुम्हाला हळूहळू ओळखतात. तुमच्या भावना, तुमची कमकुवत बाजू, तुमचा चांगुलपणा, तुमची मदत करण्याची तयारी, सगळं काही असं समजवून घेतात. आणि मग एक वेळ येते जिथे ते तुम्हाला हळूहळू वापरायला सुरुवात करतात. मित्रांनो, त्यांचे काही असे स्पष्ट संकेत असतात, जसं की ते फक्त गरज असेल तेव्हाच येतात. जेव्हा त्यांना काही फायदा असतो तेव्हाच ते तुम्हाला फोन करतात, मेसेज करतात, भेट होण्याचं तुमचं कारण निघतं आणि बाकीच्या दिवशी तुम्ही त्यांच्या जीवनात जणू अस्तित्वच नाही. मित्रांनो, तुम्ही दिलेला वेळ, प्रेम, ऊर्जा त्यांना स्वाभाविक वाटते. तुम्ही तासन तास त्यांच्यासाठी मेहनत करता, त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करता, पण एक thank you सुद्धा कधी तुम्हाला मिळत नाही. ते नेहमी तुमच्याकडून अपेक्षा करतात, पण परत काहीही देत नाहीत. नातं एकतर्फी मित्रांनो कधीच टिकत नाही. वापर आणि प्रेम याच्यात खूप मोठा फरक आहे. तुम्ही अडचणीत असाल ना तर ते गायब असतात. तुमचा फोन कट होतो, मेसेज अनसीन होतात आणि मग उत्तर पण नसतंच. कधीच ते देत नाहीत हं. मित्रांनो, ते तुमचे दोष शोधतात, गुण नाही. कारण जितके तुम्ही स्वतःबद्दल वाईट वाटेल तितकं त्यांना तुम्हाला मॅनिप्युलेट करायला सोपं जातं. त्यांचा मानसशास्त्रीय गेम असा असतो बघा मित्रांनो. सुरुवातीला ते तुम्हाला स्पेशल फील करतात आणि नंतर हळूहळू तुम्हाला गिल्टी फील करायला लागतात. ते असं दाखवतात की तू नाही मदत केली तर मी अडचणीत येईन, तू नाही तर कोण, मला तुझी गरज आहे. आणि आपण आपण प्रत्येक वेळी हो म्हणतो, कारण आपल्याला वाटतं माझ्यामुळे कुणाला वाईट वाटू नये. यात चूक काय? मन तर चांगलं आहे, पण लोक चुकीचे आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, जे लोक फक्त गरज असेल तेव्हाच संपर्क करतात ते मित्र नसतात, ते वापरकर्ते असतात. जे लोक फक्त घेतात आणि कधीच काही देत नाहीत ते नातं नाही मित्रांनो, तर तो व्यवहार आहे. तर अशा लोकांना कसं ओळखायचं? तर खूप सोपा नियम आहे मित्रांनो. तुम्ही एकदा त्यांच्याकडे पहा आणि त्यांची प्रतिक्रिया बघा. एकदा दोन दिवस त्यांना इग्नोर करा, त्यांच्या मेसेजेसला रेट रिप्लाय द्या, नाही म्हणायला प्रयत्न करा. जर त्यांना तुमच्यापेक्षा त्यांचा फायदा महत्त्वाचा असेल ना तर ते लगेच चिडतील, दूर जातील, ब्लेम करतील. आणि जर ते खरे असतील ना तर ते तुम्हाला समजावून घेतील. म्हणून मित्रांनो, पहिलं पाऊल म्हणजे त्यांना ओळखणं. कोणत्या नात्यात प्रेम आहे आणि कोणत्या नात्यात फक्त उपयोग आहे हे समजावून घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण चांगुलपणा ही ताकद आहे, पण ज्यांना त्याची कदर नाही ना त्यांच्यासाठी ती कमजोरी बनते.
तर मित्रांनो, तुम्ही चुकत नाही, पण तुमच्याकडे मर्यादा नाहीयेत. मित्रांनो, असं खूपदा होतं की लोक तुम्हाला सांगतात, तू खूप भोळा आहेस, तू खूप चांगला आहेस म्हणून लोक तुला वापरतात, तू मूर्ख आहेस म्हणून लोक असं वागतात. आणि हळूहळू आपण स्वतःवर शंका घेऊ लागतो. आपल्याला वाटू लागतं कदाचित मी चुकीचा आहे. पण खरी गोष्ट काय माहिती आहे का? तुम्ही चुकीचे नाही आहे मित्रांनो, फक्त तुमच्याकडे मर्यादा नाही आहेत. चांगुलपणा चुकीचा नाहीये, चांगलं असणं हा दोष नसतो, हे सर्वात मोठं चांगलं गुण आहे. एखाद्याच्या मदतीला धावून जाणं, कोणाची काळजी घेणं, मनापासून प्रेम करणं, विश्वास ठेवणं ही ताकद आहे, कमजोरी नाही. अशा गुणांनी जग सुंदर आणि सुरक्षित राहिलेलं आहे. जर प्रत्येक जण स्वार्थी झाला तर मानवतेला काहीच अर्थ उरणार नाही. पण समस्या कुठे सुरू होते? जेव्हा चांगुलपणा इतका जास्त होतो की आपण स्वतःलाच विसरतो आणि लोक गैरफायदा घेतात. कारण लोक आपल्यावर चढतात, कारण ते ताकदवान असतात म्हणून नाही, तर आपण त्यांना तसं करू दिलं म्हणून. लोक तुम्हाला जास्त दुखावतात कारण ते वाईट असतात म्हणून नाही, तर आपण त्यांना मर्यादा दाखवलेल्या नसतात म्हणून. लोक आपल्याकडून जास्त घेतात कारण त्यांना गरज असते म्हणून नाही, तर आपण प्रत्येक वेळी त्यांना हो म्हणतो म्हणून. मित्रांनो, तुम्ही चुकत नाही, तुमच्या भावना स्वच्छ आहेत, तुमचा हेतू चांगला आहे, तुमचं मनही मोठं आहे. चूक यामध्ये नाहीये, चूक एवढीच आहे की तुम्ही नाही म्हणायला घाबरता. तुम्ही स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व देता. तुम्ही भीतीमध्ये जगता की कुणाला वाईट वाटेल. पण या भीतीमुळे परिणाम काय होतो माहितीये? तुम्हालाच वाईट वाटतं. मर्यादा नसतील तर तुम्ही कितीही चांगले असाल, पण जेव्हा लोकांना वाटतं की याच्यावर आपला हक्क आहे, तेव्हा ते तुमचं मूल्य विसरतात. ते तुमच्या प्रयत्नांना स्वाभाविक समजतात, तुमच्या समजूतदारपणाला कमकुवत समजतात, तुमच्या शांततेला पराभव समजतात आणि सगळ्यात वाईट, ते तुमच्यावर चढायला लागतात. मर्यादा म्हणजे स्वतःला महत्त्व देणं. मर्यादा म्हणजे भिंत नाही, मर्यादा म्हणजे आत्मसन्मान. मर्यादा म्हणजे इथपर्यंत ठीक आहे, आता नाही. मर्यादा म्हणजे मी तुझ्यासाठी आहे, पण मी स्वतःलाही महत्त्व देतो. मर्यादा म्हणजे स्वतःची किंमत जगाला दाखवणं. मित्रांनो, लोक तेवढंच करतात जेवढं तुम्ही परवानगी देता. तुम्ही स्वतःला कमी समजलात ना, तर जग तुम्हाला शून्य समजेल. म्हणून आजपासून एक गोष्ट ठरवा, चांगले राहा पण मर्यादेसह, मदत करा पण स्वतःला विसरून नाही, प्रेम करा पण सेल्फ रिस्पेक्ट सोडून नाही. कारण तुम्ही चुकीचे नाही, चुका त्यांच्या आहेत ज्यांनी तुमच्या चांगुलपणाला दुर्बलता समजलं.
मित्रांनो, बाउंड्रीज का गरजेच्या आहेत? मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं की लोक आपल्याच चांगुलपणाचा गैरफायदा का घेतात आणि चांगलं असणं चुकीचं नाही, चुका फक्त मर्यादा नसण्यात आहेत. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, बाउंड्रीज म्हणजे नेमकं काय आणि त्या ठेवणं इतकं महत्त्वाचं का आहे? बाउंड्री म्हणजे भिंत नाही मित्रांनो. काही लोकांना वाटतं की बाउंड्री म्हणजे राग, भांडण, कट ऑफ, बदला किंवा कोणाला तरी दूर करणं, पण नाही. बाउंड्री म्हणजे संरक्षण, शिस्त आणि सेल्फ रिस्पेक्ट. बाउंड्री म्हणजे कोण कुठंपर्यंत तुमच्या आयुष्यात, भावनांमध्ये आणि वेळेत प्रवेश करणार याचा स्पष्ट नियम. हे इतरांसाठी नाहीये, हे स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी असतात. मित्रांनो, बाउंड्रीज का महत्त्वाच्या असतात? तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये त्याचा स्वतःसाठी वेळ असावा, मानसिक शांतता असावी, भावनिक सुरक्षितता असावी, स्वतःचं अस्तित्व जपलं जावं आणि हे सगळं तेव्हा शक्य होतं जेव्हा आपण मर्यादा ठेवतो. बाउंड्रीज म्हणजे इमोशनल सिक्युरिटी सिस्टीम. जसं घराला दरवाजा आणि कुलूप असतं, तसंच मनालाही सीमारेषा आवश्यक असतात. आपण आपलं घर उघडं ठेवत नाही, मग मन का उघडं ठेवायचं? मित्रांनो, जर बाउंड्री नसल्या तर काय होतं ते आता आपण पाहूया. लोक तुमचा वेळ चोरतात, तुमच्या भावनांशी खेळतात, तुमच्या चांगुलपणाला कमजोरी समजतात, तुमच्यावर नियंत्रण मिळवतात आणि शेवटी तुम्हालाच एक्सप्लॉइट करतात. तुम्ही देत जाता पण ते अजूनच मागत राहतात. ते थोडं घेतात, मग आणखी आणि मग आणखी आणि मग तुम्ही रिकामे होत जाता. अशा प्रकारे तुम्ही मानसिक, भावनिक आणि कधी कधी आर्थिकदृष्ट्याही थकता. मित्रांनो, बाउंड्रीज लोकांना त्रास देत नाहीत, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देतात. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा नाही म्हणता तेव्हा तुम्ही बदलला नाही, फक्त तुम्ही स्वतःला महत्त्व द्यायला सुरुवात केली. आणि इथं दोन प्रकारचे लोक दिसतात मित्रांनो. खरे लोक, ते तुमचा निर्णय समजावून घेतात आणि तुमचा आदर करतात. आणि दुसरं म्हणजे वापर करणारे लोक, ते चिडतात, रागवतात, ब्लेम करतात आणि दूर जातात. आणि हे चांगलंच आहे. बाउंड्रीजमुळे आपण खोट्या आणि खऱ्या नात्यांचा फरक समजू शकतो. बाउंड्रीज म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करायला शिकता तेव्हा जग तुमचा आदर करतं. बाउंड्रीज सांगतात की मी सर्वांसाठी उपलब्ध नाही, माझा वेळ मौल्यवान आहे, माझ्या भावना महत्त्वाच्या आहेत, मी स्वतःलाही महत्त्व देतो. लोक तुमच्याशी जसं वागतात ते तुमच्या मर्यादांवर आधारित असतं. जर तुम्ही स्वतःला कमी समजलास तर ते तुम्हाला शून्य समजतील. मित्रांनो, बाउंड्री ठेवल्यावर काय बदल होतो तो आता आपण पाहूया. तुमचा स्वाभिमान वाढतो, मन शांत राहतं, तुम्ही वापरले जाणं बंद होता, नाती स्पष्ट आणि प्रामाणिक होतात, टॉक्झिक लोक दूर जातात, तुमच्या आयुष्यात आदर आणणारे लोक येतात. बाउंड्री अडथळा नाहीये मित्रांनो, तो तर फिल्टर आहे.
वाईट दूर करण्यासाठी आणि चांगलं जवळ करण्यासाठी. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातला प्रत्येक जण जितका महत्त्वाचा आहे तेवढं तुम्ही त्यांना महत्त्व देता किंवा देणं थांबवता. बाउंड्री शिकणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. म्हणून मित्रांनो, आजपासून लक्षात ठेवा, चांगलं राहा पण मर्यादेसह. नातं जपणं चांगलं आहे पण स्वतःला गमावून नाही. मदत करा पण स्वतःच्या किमतीचा त्याग करून नाही. बाउंड्रीज तुम्हाला तोडत नाहीत तर त्या तुम्हाला वाचवतात. तर मित्रांनो, आता मस्ती उतरवायची कशी ते आता आपण पाहूयात. मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळत आहोत. लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात कारण तुम्ही त्यांना तसं करू देता. पण जेव्हा तुम्ही बाउंड्री ठेवता ना तेव्हा त्यांची मस्ती उतरते. पण ही मस्ती कशी उतरवायची? भांडण करून नव्हे, ओरडा करून नव्हे, सिद्ध करून नव्हे, शांतपणे, शहाणपणाने, आत्मसन्मानाने. मित्रांनो, नाही म्हणायला शिका. नाही हा शब्द छोटा आहे पण त्यात अविश्वसनीय ताकद आहे. पहिल्यांदा जेव्हा तुम्ही नाही म्हणाल ना तेव्हा काही लोकांना धक्का बसेल, कारण त्यांना वाटेल की तुम्ही काय हो म्हणाल म्हणता आणि मग आता कसं काय नाही म्हणालात. याचं आता एक्झाम्पल पाहूया. सॉरी, आज मला वेळ नाही आहे, मी हे नाही करू शकत, मी आता स्वतःला प्रायोरिटी देणार आहे, हे म्हणायला आपण सुरुवात केली ना तर त्यांना कळेल की तुम्ही आता खेळणं नाही आहे. दुसरं म्हणजे तुम्ही शांत राहून उत्तर द्या. काही लोकांना शब्दांनी नाही, शांततेने उत्तर द्यावं लागतं. फोन कमी उचला, मेसेजेसना उशिरा रिप्लाय द्या, त्यांना जास्त एक्सप्लेन करू नका, कारण तुम्ही जितकं एक्सप्लेन करता ना तितकं ते तुम्हाला मॅनिप्युलेट करतात. शांतता ही कमजोरी नाही आहे मित्रांनो, तर शांतता ही सगळ्यात मोठी ताकद आहे. त्यांच्यापासून डिस्टन्स ठेवा, नेहमी उपलब्ध राहू नका. त्यांना तुमच्या उपस्थितीची व्हॅल्यू कळू द्या, कारण लोक व्हॅल्यू देतात सोपं मिळणाऱ्या गोष्टींना नाही, तर डिफिकल्ट टू ॲक्सेस असलेल्या गोष्टींना. तुम्ही दूर गेलात ना की त्यांना जाणवेल की ते काय गमावत आहेत आणि याच क्षणी त्यांची मस्ती उतरते. आणि तुम्ही एक्सपेक्टेशन बंद करा. जितक्या एक्सपेक्टेशन असतात ना तितके हार्टब्रेक्स होतात. एक्सपेक्ट काहीच करू नका, फक्त ऑब्झर्व करा. लोक काय बोलतात ना यापेक्षा काय करतात ते पहा. जर ते तुमच्या जीवनात एफर्ट्स घालत नसतील तर तुम्ही त्यांच्यासाठी धावू नका. मित्रांनो, त्यांच्या वागण्याचं मिरर तुम्ही त्यांना दाखवा, त्यांचं वागणंच त्यांना परत दाखवा. जसं ते करतात ना तसंच एकदा करून बघा. जर ते तुम्हाला इग्नोर करत असतील ना तर तुम्ही त्यांना इग्नोर करा. जर ते अनअवेलेबल राहत असतील ना तर तुम्ही अनअवेलेबल राहा. जर ते तुम्हाला टाईम देत नसतील ना तर तुम्ही त्यांना टाईम देऊ नका. आणि तुम्ही हे करताच ना त्यांची मस्ती सेकंदामध्ये उतरेल. मित्रांनो, सेल्फ रिस्पेक्ट कधीही सोडू नका. सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे ॲटिट्यूड नाही, तर तो तुमचा अस्तित्व आहे. एकदा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट मोठा दिसला ना लोक तुम्हाला हलकं घेणं बंद करतात. ज्याला तुमच्या शांततेची भीती वाटायला लागते त्याला तुमच्या आवाजाची गरजच राहत नाही. सगळ्यात मोठं सिक्रेट, मस्ती उतरवायची असेल ना तर दूर व्हा, वाया जाऊ नका आणि त्यांना दाखवा की त्यांच्याशिवायही तुम्ही खुश राहू शकता. जे लोक तुम्हाला For granted घेतात ना, त्यांच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा म्हणजे तुमची अनुपस्थिती. त्यांना काहीच बोलायची गरज नाही, फक्त दूर राहा. लोकांना बदलण्यासाठी तुम्ही काही करण्याची गरज नाहीये. स्वतःला बदला, ते आपोआप आपल्याला स्वतःला बदलतील किंवा मग दूर जातील. बाउंड्री ठेवा, शांत राहा, डिस्टन्स ठेवा, सेल्फ रिस्पेक्ट वाढवा. मित्रांनो, जे लोक खरे आहेत ना ते तुम्हाला समजावून घेतील आणि जवळ राहतील, आणि जे खोटे आहेत ना ते स्वतःच निघून जातील. लोकांचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण आपल्या जीवनात त्यांची जागा नक्कीच बदलू शकते. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयांवर बोललेलो आहोत आणि समजलेलो आहोत की लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा का घेतात, त्यांची मस्ती कशी उतरवायची. हे लोक फक्त लोकांपासून दूर जाण्याबद्दल नव्हतं मित्रांनो, तर ते स्वतःकडे परत येण्याबद्दल होतं. कारण शेवटी आयुष्य एकच आहे आणि ते इतरांना खुश करण्यासाठी वाया घालवायचं नाही. आजपासून तुम्ही एक निर्णय घ्या, स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हातामध्ये घ्या. कोणालाही इतकी किंमत देऊ नका की स्वतःची किंमत कमी पडावी. जर कुणी तुम्हाला For granted घेत असेल ना, तर त्यांना तुमच्या अनुपस्थितीची किंमत कळू द्या. जर कुणी डिसरिस्पेक्ट करत असेल ना, तर त्यांना तुमच्या शांततेची ताकद दाखवा. आणि लक्षात ठेवा, तुम्ही बदलणार ना की नाती बदलतात. तुमची व्हॅल्यू वाढली की लोकांचं वागणं बदलतं. तुमचा सेल्फ रिस्पेक्ट वाढला की त्यांची मस्ती उतरते. जितकं तुम्ही स्वतःला लव आणि इम्पॉर्टन्स देताना तितकं जग तुमच्याकडे आदराने पाहतं. जर आजचा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श झाला असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला थोडंसं बळ मिळालं असेल ना, किंवा तुम्हाला जाणवलं असेल की बदल करायला हवा आहे, तर खालील कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही लिहा चूज सेल्फ रिस्पेक्ट. ही चार शब्द तुमच्या ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात बनतील. आणि हा व्हिडिओ त्या मित्राला पाठवा ज्याला आज या मेसेजची खूप गरज आहे. कधी कधी एक छोटा व्हिडिओ एखाद्याचं पूर्ण आयुष्य बदलू शकतो मित्रांनो. आणि मनापासून धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आज तुमचा वेळ दिलात ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी तुम्हाला अशाच रिअल, प्रॅक्टिकल आणि लाईफ चेंजिंग व्हिडिओज आणत राहीन. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, कारण पुढचा व्हिडिओ आणखी शक्तिशाली असणार आहे. तोपर्यंत स्ट्रॉंग राहा, सायलेंट राहा आणि सेल्फ रिस्पेक्टने जगत राहा. Take care, love and power to you. See you in the next video.